वांग्याचं झणझणीत भरीत, ठेचा, भाकरी आणि फोडलेला कांदा, आहा, जेवणाची मजाच वेगळी. Hello Friends, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं Swadisht Recipe या चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वांग्याच्या भरताची चविष्ट रेसिपी. चला तर मग सर्वात आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा किलो जळगाव भरताची वांगी घेतलेली आहेत. भरतासाठी शक्यतो अशाच प्रकारची वांगी वापरायची, जांभळी वांगी वापरायची नाहीत. या प्रकारच्या वांग्यांचं भरीत चवीला खूपच छान लागतं. 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. पाव वाटी खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे काप अतिशय छोट्या साईजचे म्हणजे शेंगदाण्याच्या आकारा एवढेच आपल्याला बनवायचे आहेत. कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मीठ आणि तेल घेतलेलं आहे. तर सर्वात आधी ही वांगी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि याला दोन्ही साईडने अशा प्रकारे काप देणार आहोत. तर हे काप दिल्यानंतर आपण आतमध्ये चेक करणार आहोत वांगी आतून चांगली आहेत की नाही, आणि असे काप दिल्यामुळे वांगी आतपर्यंत चांगली भाजली जातात. तर इथे मी दोन्ही वांगी चेक करून घेतलेली आहेत. आता आपण वांगी भाजून घेऊयात. वांगी भाजण्यासाठी आपण गॅसवर जाळी ठेवून त्यावर वांगी भाजणार आहोत. गॅसवर ठेवण्याआधी आपल्याला वांग्याला वरतून तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे वांगी पटकन भाजली जातात. वांगी भाजत ठेवलेली आहेत. आता आपण दुसरीकडे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे आणि सतत हलवत शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दुसरीकडे वांगी आपण पलटून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजली जातील. इकडे शेंगदाणेही छान खरपूस भाजून तयार झालेत. आता आपण ते थंड होण्यासाठी काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपण अगदी चमचाभर तेल घालणार आहोत आणि यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप परतून घ्यायचे आहेत. अगदी मिनिटभरात खोबऱ्याचे काप परतून होतात. थोडासा गुलाबी कलर आला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे काप काढून घ्यायचे आहेत.
तर इकडे पुन्हा एकदा आपण वांगी अलटीपलटी करून घेऊयात. तर हे भरीत चविष्ट होण्यासाठी आपण इथे मिरचीच्या ठेच्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला मंद गॅसवर मिरच्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजण्यासाठी लोखंडी तवा नसेल तर लोखंडी कढईचाही वापर करू शकता. लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईमध्ये मिरच्या भाजल्या तर ठेच्याची चव जास्त छान लागते. तर मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आपण दुसरीकडे वांगीही चेक करून घेऊयात. भाजून घेतलेले शेंगदाणेही थंड झालेले आहेत. आता आपण याची वरची साल काढून टाकूयात. वरची साल काढून झाली की आपल्याला हे शेंगदाणे हातावर चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन भाग होतील. इकडे वांगीही चांगल्या प्रकारे भाजली गेलेली आहेत. तर वांगी थंड होत आहेत तोपर्यंत आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊयात. ठेचा बारीक करण्यासाठी मी इथे दगडी खलबत्त्याचा वापर करत आहे. तुम्ही लोखंडी खलबत्ता घेतला तरी चालेल. तर इथे खलबत्त्यामध्ये मी भाजून घेतलेल्या सर्व मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच यामध्ये आपल्याला कच्चा लसूण आणि मीठ घालून हा ठेचा बारीक करून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मिक्सरचा वापर करू नका, ठेचा आपल्याला खलबत्त्यामध्येच बारीक करून घ्यायचा आहे. तर इकडे वांगी थंड झाल्यानंतर मी त्याची वरची सालं काढून टाकली होती. तुम्ही इथे बघू शकता वांग्याला कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. या वांग्यांना भाजल्यानंतर अशा प्रकारे तेल सुटतं, म्हणून ही वांगी चवीला जास्त छान लागतात. तर सर्व तयारी झालेली आहे. आपण पुन्हा एकदा साहित्य बघूया. वांगी भाजून घेतलेली आहेत, कांदा बारीक चिरलेला आहे, ठेचाही बनवून तयार आहे, खोबऱ्याचे काप परतून घेतलेले आहेत, शेंगदाणे खरपूस भाजून साल काढून घेतलेले आहे, कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहेत, तेल आणि मीठ घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी मी इथे मोठा बाउल घेतलेला आहे. यामध्ये सर्वात आधी आपण भाजून घेतलेली वांगी घेऊन ती उचटणीच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहोत.
वांगी व्यवस्थित स्मॅश करून झालेली आहेत. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेचा घालणार आहोत, शेंगदाणे घालणार आहोत, परतून घेतलेले खोबऱ्याचे काप घालणार आहोत आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण मीठ, कोथिंबीर आणि कांद्याची पात घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे, फक्त कांदा बाकी आहे. यामध्ये कांदा तुम्ही लगेचच मिक्स केला तरी चालेल किंवा ज्या वेळेला भरीत खायचं आहे त्यावेळेला मिक्स केला तरी चालेल. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे लगेचच कांदा मिक्स करून घेत आहे. तर कांदा घालून मी भरतामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तेलसुद्धा आपण इथे कच्चंच वापरणार आहोत. तर अशा प्रकारे अतिशय चविष्ट असं वांग्याचं भरीत इथे तयार झालेलं आहे. यासोबत खाण्यासाठी आपण आता भाकरी बनवून घेऊयात. तर इथे परातीमध्ये मी एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी मिक्स करत मी हे पीठ हाताने व्यवस्थित मळून याचा गोळा करून घेत आहे. तुम्ही पीठ मळण्यासाठी जेवढी जास्त मेहनत घ्याल तेवढी भाकरी तुमची जास्त छान होईल. तर आता पिठाचा व्यवस्थित गोळा मळून तयार आहे. इथे मी परातीमध्ये थोडंसं सुकं पीठ घालत आहे आणि त्यावर आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एका हाताने आणि नंतर दोन्ही हातांनी आपल्याला ही भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे.
तर भाकरी व्यवस्थित एकसारखी भाजून झालेली आहे. दुसरीकडे तवाही गरम झालेला आहे. आता ही भाकरी आपण तव्यावर शेकून घेऊया. भाकरी भाजताना तवा हा व्यवस्थित गरम असला पाहिजे, म्हणजे भाकरी व्यवस्थित भाजली जाते. गरम तव्यावर भाकरी टाकली की लगेचच याला वरतून पाण्याचा हात लावायचा, म्हणजे भाकरीला तडे जात नाहीत. वरचं पाणी सुकत आलं की लगेचच आपल्याला भाकरी पलटी करायची आहे. तर आता दुसऱ्या बाजूने आपण भाकरी गोल गोल फिरवत व्यवस्थित भाजून घेऊयात. नैवेद्यासाठी शक्यतो छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी बनवतात आणि त्यावर भरीत ठेवून तो नैवेद्य खंडेरावाला दाखवतात. भाकरीची दुसरी बाजू व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण वरची बाजू गॅसच्या फ्लेमवर भाजून घेणार आहोत. भाकरी जर चुलीवरची असेल तर खूपच छान, पण आपल्याकडे चूल नाही, त्यामुळे आपण भाकरी अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण भाकरी कशा प्रकारे भाजून घेत आहोत. तर मस्त अशी भाकरी बनवून तयार आहे, भरीतही तयार आहे आणि यासोबत जर हाताने फोडलेला कांदा असेल तर जेवणाची मजाच वेगळी. चला तर मग आता सर्विंग करूया. तर मस्त असं वांग्याचं झणझणीत ठेचा घातलेलं भरीत तयार आहे. सोबत मिरचीचा ठेचा आणि भाकरीसुद्धा आहे. तर कशी वाटली तुम्हाला भरताची ही वेगळी आणि रुचकर रेसिपी? कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर स्वादिष्ट रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. माझ्या चॅनलवर तुम्हाला नेहमीच नवनवीन चविष्ट, पारंपरिक आणि रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅप्पी रहा, हेल्दी रहा आणि मस्त रहा.